संभाजीराजे छत्रपती यांनी केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी केली आहे. ऐतिहासिक वास्तूंचं संरक्षण आपण करू शकत नाही असं म्हणत संभाजीराजे छत्रपतींनी खंत व्यक्त केली आहे. शिवाय ही वास्तू पुन्हा नव्यानं उभारी घेण्यात यावी, उभी करण्याची जबाबदारी घेऊ शकतो असंही त्यांनी म्हटलंय. शिवाय इतकी वर्ष काही घडलं नाही आणि आत्ताच का घडलं याची चौकशी व्हायला पाहिजे असं म्हणत छत्रपती संभाजीराजेंनी शंका व्यक्त केली आहे.
शाहू महाराजांची कलानगरी आणि क्रीडानगरी हे कोल्हापूर म्हणून तिची ओळख आहे. आणि कलानगरीचं आणि क्रीडानगरीचं प्रतीक म्हणजे हे आपलं शाहू खासबाग मैदान आणि केशवराव भोसले नाट्यगृह नाट्यगृह हे होतं. आज ह्या भीषण आगीमुळं इतकं मोठं नुकसान झालं, हे नुकसान आपण कदापिही भरून काढू शकणार नाही. सरकारने तर याचं पुनर्बांधणी करावंच, पण ज्या छत्रपती शाहू महाराजांनी पूर्ण महाराष्ट्राला एक दिशा दिली, ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून कोल्हापूरला अनेक वास्तू उभा राहिलेल्या आणि त्यातली प्रामुख्याने ही वास्तू शाहू खासबाग मैदान आणि केशवराव भोसले नाट्यगृह आज आपल्याला इतकं मोठं नुकसान झालेलं दिसून येते. हे भरून काढण्याची सरकारची जर जबाबदारी, तर त्याचबरोबर ही आमची सुद्धा जबाबदारी. आणि सरकारला विनंती राहणार आहे की आपण एक समिती स्थापन करा.